दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. मुंबई, रात्रीची शेवटची ट्रेन, पनवेल ते वडाळा, 11:35ची लोकल. ही ट्रेन नेहमीच अर्धवट रिकामी असते. फक्त काहीच लोक प्रवास करतात. कामावरून उशिरा निघालेले, एकटे प्रवासी किंवा ज्यांना गर्दी नाही आवडत असे. त्या दिवशी अमया खेडकर नेहमीप्रमाणे त्या ट्रेनमध्ये बसला. तो शेवटच्या डब्यात बसायचा, कारण शांतता असायची आणि त्याला थोडं स्वतःशी राहायला आवडायचं. डब्यात तो, एक म्हातारा आणि एक कॉलेजचा मुलगा एवढेच होते. ट्रेन सुटली. खिडकीबाहेर काळं अंधार पसरलं. टिळकनगर पार झालं. चेंबूरच्या आधी म्हातारा उतरला. आता फक्त अमय आणि तो कॉलेजचा मुलगा. अचानक ट्रेन थोडी थांबली. लाईट्स लुकलुकल्या आणि एक क्षणासाठी अमयने पाहिलं, मुलाच्या शेजारी कोणीतरी तिसरा माणूस बसलाय. तो नजरेत बसण्याइतका स्पष्ट नव्हता, पण त्याचा श्वास ऐकू येत होता. जणू कोणी थकलेला, दमलेला, पण अस्तित्वात असलेला. अमय डोळे चोळतो. क्षणात लाईट्स पुन्हा येतात. तो माणूस गायब. ट्रेन पुन्हा सुरू झाली. किंग सर्कल्स पार केलं. पुढचं स्टेशन वडाळा. मुलगा दरवाजाजवळ उभा राहिला उतरायला. अमय खिडकीबाहेर बघत राहिला आणि त्या क्षणी दरवाजाबाहेरून तीन सावल्या उतरल्या. पण ट्रेनमध्ये होते फक्त दोन प्रवासी. वडाळा स्टेशनवर उतरल्यावर अमयला स्टेशन मास्टरने हाक मारली, "अरे, तू पुन्हा का शेवटच्या डब्यात बसतोयस रे?" अमय थोडा गोंधळला. "का?" स्टेशन मास्टर म्हणाला, "दररोज शेवटच्या डब्यातून एक जास्त प्रवासी उतरतो आणि चढलेला असतो फक्त एक माणूस." अमय हसला, पण एक मनात थंडी पसरली. तो मागे वळून पाहतो. ट्रेन निघाली होती, पण तिच्या शेवटच्या खिडकीतून कोणीतरी अजूनही त्याच्याकडे पाहत होतं. पुढच्या दिवशी सकाळी अमय आपल्या खोलीत उठला, पण सगळं काही विचित्र वाटत होतं. दार अर्धवट उघडं, फॅन बंद आणि टेबलावर एक रेल्वेचं तिकीट. त्याने उचलून पाहिलं. पनवेल ते वडाळा, शेवटचा डबा. तिकीटवर वेळ होती रात्री 11:35, कालचीच. पण अमयने असं कोणतंही तिकीट घेतलं नव्हतं. तो गोंधळला. स्वतःशी म्हणू लागला, कोणीतरी प्रँक करताय का?
पण तो एकटाच राहायचा. कुंडी आतून लावलेली होती. त्या दिवशी ऑफिसला जाताना ट्रेनकडे नजर गेली. शेवटच्या डब्याचं दार अंधारलेलं होतं आणि खिडकीवर धुक्याची हाताची बोटं उमटलेली दिसली. कोणीतरी आतून स्पर्श करून गेल्यासारखं. रात्री पुन्हा तीच वेळ. अमयने ठरवलं, आज मी त्या डब्यात पुन्हा बसणार नाही. पण प्लॅटफॉर्मवर अनाउन्सर म्हणाला, 11:35ची पनवेल लोकल वडाळा स्टेशनसाठी येत आहे. फक्त शेवटचे दोन डबे खुले आहेत. तो थोडा संकोचला, पण अखेर चढला. यावेळी त्याने पहिल्या डब्यात बसण्याचा प्रयत्न केला, पण ट्रेन थांबली नाही. पुढच्या डब्यांची दारे उघडलीच नाहीत. फक्त शेवटचं दार उघडं राहिलं. अमयला आत खेचल्यासारखं वाटलं. दरवाजाने स्वतःहून बंद होत आवाज दिला. डब्यात आत शिरताच पुन्हा तीच शांतता. थंड हवेचा झोत आणि सीट खालून घड्याळासारखा ठोका. त्याने झुकून पाहिलं. तिकिटांचा एक ढीग पडलेला होता. सगळे जुन्या तारखेचे, 2005, 2008 आणि 2011. आणि सगळ्यांवर एकच शब्द, नोंदणी केली नाही. ट्रेन सुटली. त्याच्या शेजारी कोणीतरी बसलं. त्याने वळून पाहिलं. कालचाच कॉलेजचा मुलगा. अमय थक्क झाला. तू काल उतरला होतास ना रे? मुलगा थरथरत म्हणाला, मी दररोज उतरतो, पण खाली स्टेशनवर कोणीच नसतं आणि प्रत्येक रात्री एक जण जास्त उतरतो. तेव्हाच ट्रेनचा स्पीकर खडखडला. पुढचं स्टेशन वडाळा रोड, शेवटचं स्टेशन. डब्यात आता दोन नव्हते, मागच्या आरशात तिसरी सावली दिसत होती. ट्रेन हळूच थांबली. स्पीकरवर आवाज आला, वडाळा रोड शेवटचं स्टेशन. अमय आणि तो मुलगा उतरले, पण स्टेशनवर एकही माणूस नव्हता. तिकीट कलेक्टर नाही, चहा विक्रेता नाही, अगदी कोणीही नाही. फक्त पांढरट धुके आणि एक विचित्र गंध, जळालेल्या लोखंडाचा. मुलगा कुजबुजला, दरवेळी असंच होतं. ट्रेन थांबते, पण इथून बाहेरचा रस्ता सापडत नाही. अमयने घड्याळ पाहिलं. रात्री 11:44. काल ज्यावेळी घड्याळ थांबलं होतं, अगदी तीच वेळ. पुढच्या प्लॅटफॉर्मवरून कोणीतरी चालत येत होतं. हळूहळू दिसलं. रेल्वे गार्डचा ड्रेस, हातात हिरवा झेंडा, पण चेहरा सावलीत. तो अमयसमोर थांबला आणि म्हणाला, तिकीट दाखवा. अमयने ते कालचं तिकीट पुढे केलं. पनवेल ते वडाळा, 11 नोव्हेंबर 2005. गार्डने डोळे वर केले आणि थंड स्वरात म्हणाला, हे तिकीट आधीच चेक झालं आहे. त्या दिवशी ट्रेन घसरली होती. अमय थरथरला. घसरली म्हणजे?
गार्ड बोलला. 2005 मध्ये शेवटचा ट्रेनचा डबा रुळावरून उतरला. सगळे मरण पावले. पण दरवर्षी याच तारखेला, याच वेळेला ती ट्रेन पुन्हा धावते. अमयने मागे वळून पाहिलं. ट्रेन अजूनही प्लॅटफॉर्मवर उभी होती. मुलगा मात्र हळूहळू मागे सरकत होता. अमय ओरडला, अरे थांब! पण मुलगा म्हणाला, मी थांबू शकत नाही, माझी उतरायची वेळ आली आहे. तो प्लॅटफॉर्मच्या शेवटी गेला आणि धुक्यात गायब झाला. अमय आता एकटाच उरला आणि अचानक स्पीकरवरून आवाज आला, शेवटचं स्टेशन वडाळा, प्रवाशांनी कृपया पुढे जा. अमय थबकला. पुढे म्हणजे? प्लॅटफॉर्मच्या शेवटी अंधारात एक दार दिसत होतं. ते उघडं होतं आणि आतून ट्रेनचा इंजिनाचा आवाज येत होता. पण ट्रेन बाहेर होतीच. त्याने एक पाऊल टाकलं. आवाज आला, तिकीट दाखवा. त्याने पाहिलं, गार्ड गायब. पण हातातलं तिकीट ओलं झालं होतं, जणू पाण्यात भिजलेलं. अमय त्या अंधारात दारासमोर उभा होता. दाराच्या आतून येणारा आवाज वाढत चालला होता. इंजिनाचा नाही, तर श्वासांचा. हळूहळू जणू शेकडो माणसं एकाच वेळी श्वास घेतायत. त्याने दार ढकललं. आत अजून एक प्लॅटफॉर्म होता, पण तिथे वेगळंच दृश्य दिसलं. रांगोळीत बसलेले प्रवासी, हातात जुनी तिकीट, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भाव, अपेक्षा. त्यांच्यासमोर एक जुनाट रेल्वे गाडी उभी होती. अमय मागे फिरला, पण मागे प्लॅटफॉर्म गायब झाला होता. आता फक्त ती गाडी आणि त्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहणारे लोक. एका बाईने कुजबुजत विचारलं, तू नवीन आहेस ना? अमय थरथरला, हो, मी कालच. बाई म्हणाली, इथे सगळे तसंच म्हणतात. दररोज एक नवीन प्रवासी उरतो आणि मागच्या प्रवाशाला परत पाठवलं जातं. अमय गोंधळला, परत म्हणजे? बाई हसली, जो मागचा होता तो आता तुझ्या जागी चढतो, कारण ट्रेनला नेहमी पूर्ण प्रवासी लागतात. त्या क्षणी गाडीच्या शिट्टीचा आवाज आला. सगळे प्रवासी एकामागून एक आत बसू लागले. बाईने अमयचा हात पकडला. तू आता राहणार नाहीस, तुझं काम संपलं. अमयने हात झटकला आणि मागे धावला. दार उघडं होतं. त्याने उडी मारली. त्याच्या डोळ्यांसमोर उजेड आला. ट्रेनमध्ये तो जागा झाला. सामान्य गर्दी, लोक गप्पा मारत होते.
त्याने सुटकेचा निश्वास टाकला. स्वप्न होतं का? त्याने खिडकीतून पाहिलं. बाहेर स्टेशनचा बोर्ड दिसला. त्यावर लिहिलेलं होतं, पनवेल जंक्शन, 11 नोव्हेंबर 2005. त्याचं हृदय थांबलं. घड्याळात पाहिलं, 11 वाजून 44 मिनिटं रात्री. आणि शेजारी बसलेला कॉलेजचा मुलगा हसत म्हणाला, चल वडाळ्याला उतरूया, शेवटचं स्टेशन आलंय. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.